तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
जुगारी पडले भारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक निरीक्षकासह दोन हवालदारांचे बनले शिकारी. जुगारी पडले भारी, सहाय्यक पोलीस निरीक्षकासह दोन हवालदाराला पाठवले घरी. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतात जुगार खेळणाऱ्यावर पालम पोलिसांनी छापा टाकून त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दरम्यान सदर गुन्ह्यात तक्रारदार व त्याच्या मित्रास एल सी बी परभणी येथे न नेता पालम तहसील येथे जामिनासाठी नेण्याकरता पोलीस हवालदार राजेश राजलिंगम येसुरकर वय बेचाळीस वर्ष, राहणार सिद्धार्थनगर पूर्णा, हल्ली मुक्काम पोलीस क्वार्टर पालम याने प्रत्येकी पाच हजार असे दहा हजार रुपये लाच म्हणून मागितले. या प्रकरणात जुगारी हुशार निघाले. छापा टाकून तुम्ही आमचा खेळ बिघडवता होय, तुमचाच खेळ करू या ईर्ष्याला पेटून लाच तर दिलीच नाही, पण उलट परभणी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाशी संपर्क साधून रितसर फिर्यादी दिली. लाचलुचपत विभागाचे पथक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी लाच पडताळणीसाठी पालमला गेले. पोलीस हवालदार येसुरकर हे पोलीस स्टेशनमध्ये हजर नव्हते. त्यामुळे तक्रारदार यांनी पोलीस हवालदार येसुरकर यांचा मदतनीस अशोक भास्करराव केदारे वय पस्तीस वर्ष, राहणार वैद्यनगर पालम याची भेट घेतली. भेटीदरम्यान केदारे यांनी त्याचे पाच हजार व त्याच्या मित्राचे पाच हजार असे दहा हजार रुपये मागितले व तक्रारदाराला सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश राजन्ना दोनकलवार वय चाळीस वर्ष, लहजाई बंगला नंबर एकशे बावीस नांदेड, हल्ली मुक्काम खिर्डे याचे किरायाचे घर पिंपळगाव रोड पालम यांच्या केबिनमध्ये घेऊन गेले. त्यावेळी आपण प्रत्येकी पाच हजार रुपये मागितल्याचे केदारे यांनी दोनकलवार यांना सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक दोनकलवार यांनी तक्रारदार यांना जो बोला है वो कर दे असे सम असे म्हणून संमती दर्शवली व प्रोत्साहन दिले. यावरून तक्रारदाराला दहा हजार रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने बारा जून दोन हजार पंचवीस रोजी सापळा कारवाई करता तक्रारदार व त्याचा मित्र यांना पाठवले. पोलीस हवालदार राजेश राजलिंगम येसुरकर यांनी दहा हजार रुपये साक्षीदार व मित्र याच्या समोर स्वीकारले. यानंतर पथकाने त्यांना रंगेहात पकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक दोनकलवार व केदारे यांच्यासह तिघांना ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतली व तिघांच्याही घरात झडत्या घेण्यात आल्या. या प्रकरणी तिन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्या विरोधात पालम पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीकडून लॅपटॉप जप्त करण्यात आला आहे. ही कार्यवाही नांदेड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार, परभणीचे पोलीस उपअधीक्षक महेश पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा व तपास अधिकारी पोलीस निरीक्षक अल्ताफ मुलानी, मनीषा पवार यांच्या पथकाने यशस्वी केली.
केवळ दहा हजार रुपयाच्या लाचेसाठी लाखाच्या पगारावर लाथ मारण्याची अविचारी या तिन्ही पोलिसांनी या तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी केल्याची चर्चा ऐकावयास मिळत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.